विदर्भ एवढा मागासलेला नाही, त्यामुळे त्यांचे तुकडे करण्यात अर्थ नाही, असं प्रतिपादन आमदार संजय गायकवाड यांनी केलं.
अखंड महाराष्ट्राची भूमिका आहे. महाराष्ट्राचे तुकडे आम्हाला पडू द्यायचे नाही आहे आणि वेगळा विदर्भ झाला तर विकासाकरता निधी आम्हाला मिळणार नाही आहे. बऱ्यापैकी उर्वरित महाराष्ट्र आणि मुंबईच्या भरोश्यावरच आमचा विदर्भाचा विकास त्या ठिकाणी होतो आणि म्हणून अजूनही विदर्भ शंभर टक्के मागासलेला नाही, खास करून आमचा पूर्व पश्चिम विदर्भ. त्याच्यामुळे विनाकारणच्या विदर्भाचे तुकडे करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. विदर्भातला एक आमदार म्हणून मी जबाबदारीने सांगतो की अखंडित महाराष्ट्रामध्ये आमच्या विदर्भाचं हित आहे.
या अखंड महा अखंड विदर्भ हा खरं तर मुद्दा जो आहे तो भास्कर जाधव यांनी देखील बोलून दाखवलेला आहे. शिवसेनेचे दोन्ही गट जरी वेगळे असले तरी या मुद्द्यावर एकत्र आहेत.
ही भूमिका शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची म्हणून ते पण नाकारणार नाहीत आणि आम्ही पण नाकारणार नाही.
सर, उद्धव ठाकरे असं म्हणतायत की
थोडं एनडीटीव्ही खाली घेणार
शिवसेनेला कडीपत्त्यासारखं वाटतं.
कडीपत्ता म्हणाले तुम्हाला
हे बघा, आमच्या शिवसेनेला उद्धव साहेबांना नाव ठेवासारखी काहीच जागा नाही आहे. आम्हाला काय कसं बघतात काय बघतात हे आमचं आम्हाला माहिती आहे. मग तुम्हाला काँग्रेस कसं माहिती आहे तुम्ही बघा जरा.
सर, अनिल परब भाडोत्री मंत्री म्हणालेले आहेत उदय सामंत.
नाही नाही, ही मस्तावी भाषा आहे. एका सदनामध्ये एका जबाबदार आमदारांनी अशा अशा प्रकारे मंत्र्यांबद्दल अशा प्रकारे हे करणे, कारण एक एक काळी ते पण मंत्री होते. मग का तुम्ही मंत्रिपद होते तर तुम्ही पण भाडोत्री मंत्री म्हणून काम केलं का? तुम्हाला जर असं कोणी बोललं असतं तर.
उदय सामंतांच्या नेतृत्वात पंचवीस आमदार भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सतत सुरू असते. तुम्ही
आमचे एकसष्टचे एकसष्ट आमदार आम्ही एकत्र आहोत. आमचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. शिवसेनेचा एकही आमदार इकडे तिकडे जात नाही. ही रुमर आहे, चर्चा आहे, फालतूची वायफळ चर्चा आहे.
कशामुळे कशामुळे सुरू
हे कशामुळे आणि कोण कळत नाही, पण ही काय फॅक्ट नाही.
माईक खाली
महासेवन कोण आहे त्याला खाली करा सांग. माईक
शिंदे गटाच्या संपर्कात काही आमदार अशी देखील
माईक पकडायला नाही फुकट इथं.
शिवसेनेच्या हा आम्ही त्यांचे जे वीस आहेत त्यांच्यातले आम्ही तिकडे किती शिल्लक हा एकनाथ शिंदे साहेबांच्या मागच्या अनुभवावरून तुम्हाला कळेल.
पूर्ण
परवानगी न घेता सभागृहात आणि विधानभवनात येणं हे चुकीचं आहे, असं वक्तव्य मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय.
त्याचा अर्थ समजून घ्यायला पाहिजे की ज्या पद्धतीनं कढीपत्ता टाकल्यानंतर सुवास येतो एखाद्या भाज्यांमध्ये किंवा पोह्यांमध्ये किंवा उपमामध्ये, तो कढीपत्ता हा सगळीकडे ऍडजस्ट होणारा कढीपत्ता असतो. आणि ती उपमा जर आम्हाला त्यांनी दिली असेल तर सोन्यावर पिवळा आहे. परंतु कढीपत्ता सारखा वापर यांनी भारतीय जनता पक्षाचा गेली अनेक वर्षे केला होता आणि स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जवळ केलं, हिरवी शाल पांघरून घेतली. त्यांनी आता आम्हाला उपमा देऊन काय फायदा, आता वेळ निघून गेलेली आहे.
रोहित पवार वारंवार म्हणतायत घोडबंदर इथली वाहतूक कोंडी फोडण्यासंदर्भात एक महत्वाची बैठक
आणि बघा, ठाणे महानगरपालिका क्षेत्र आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये वन खात्याच्या काही जमिनी आहेत आणि त्या जमिनीचं हस्तांतरण हे एम एस आर डी सीच्या माध्यमातून किंवा एम एम आर डी च्या माध्यमातून होत असलेल्या कामादरम्यान महापालिकेला न झाल्यामुळे काही कामं ही अडली गेली आहेत आणि त्यामध्ये घोडबंदर रोडला फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि फक्त थोडासा भाग हा वन खात्याच्या आमच्या अजून ताब्यात आलेला नाही. त्या संदर्भात आणि त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील वाहतुकी संदर्भात तसंच आनंदनगर टोल नाक्यावर थोड्याफार प्रमाणात होत असलेली वाहतूक कोंडी, दहिसर टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात होत असलेली वाहतूक कोंडी ह्या सगळ्यांचा विचार करता केंद्र शासनानं आणि प्रामुख्यानं नितीनजी गडकरी यांनी केंद्रातील जे टोल नाके आहे नॅशनल हायवेचे त्या ठिकाणी एक वेगळी प्रणाली चालू केलेली आहे, जेणेकरून फास्टॅग सारखी ती प्रणाली आहे. तुमच्या अकाउंटमधनं म्हणजे त्या ठिकाणी गाडी न थांबवता तुमच्या अकाउंटमधनं डायरेक्ट परस्पर ते पैसे वळले जातात. अशा प्रकारचं पत्र मी उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना दिलं होतं आणि त्या योगे जर महाराष्ट्रामध्ये ती टोल प्रणाली लागू केली तर जे नाक्या नाक्यावर होत असलेली वाहतूक कोंडी आहे ती दूर होईल. ह्यासाठी ती बैठक आणि निश्चितपणे जसं केंद्रानं त्यांच्या नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या जागेवर ही अशा प्रकारची टोल प्रणाली नवीन अंमलात आणलेली आहे, तीच टोल प्रणाली ही महाराष्ट्रातील टोल नाक्यावर अंमलात आणण्यासंदर्भातील आज बैठक आहे.
साहेब, नाग
काही मंत्री आणि विधानसभा सदस्यांनी विनापास लोकांना आतमध्ये आणलेला आहे. एकंदरीत हा सगळा गंभीर प्रकार आहे आणि तशा पद्धतीचा गोपनीय अहवाल सुद्धा अध्यक्षांनी सभापतींकडे सोपवलाय.
काही जण काही जण अर्थपूर्ण कामं घेऊन या अधिवेशनामध्ये येत असतात, त्यांच्यावर आता नजर असणार आहे विधिमंडळ.
नाही नाही बघा, प्रत्येक गोष्टींवर विधिमंडळात येणाऱ्या कामकाजावर ही अध्यक्ष माननीय अध्यक्ष आणि माननीय सभापतींची ही असतेच आणि त्यामुळे त्या संदर्भात त्यांना जो काही गोपनीय अहवाल प्राप्त झालेले आहे त्यानुसार त्यांनी सभागृहामध्ये पण सभापतीने सभापतींनी वाचून दाखवलेले आहे.
सरनाईक साहेब, पण
खरं तर ह्या सभागृहाचं कामकाज करत असताना बाहेरील काही व्यक्ती सभागृहामध्ये येऊ नये, कारण जसं विधिमंडळाच्या मुंबईच्या अधिवेशनादरम्यान भांडणं झाली होती, ती भांडणं विकोपाला गेली होती, तशा प्रकारची काही भांडणं ह्या ठिकाणी होऊ नये यासाठी हा निर्णय सभापतींनी आणि अध्यक्षांना घेतलेला आहे. तो सगळ्या सदस्यांवर बंधनकारक असतो.
पण सदस्यांसंदर्भात सभापतींनी काल सभागृहात बोलून देखील सदस्य असतील किंवा मंत्री महोदय असतील हे स्वतःच विनापास अनेकांना घेऊन येत असल्याचं चित्र देखील आहे.
नाही, ते चुकीचं आहे. ह्या सभागृहाच्या प्रांगणामध्ये येत असताना सभापतींनी आणि अध्यक्षांनी दिलेल्या निर्देशाचं पालन सर्व मंत्री काय मुख्यमंत्र्यांसह सर्वांनी केलं पाहिजे असा प्रधान.
साहेब, काल
सर सर काल ज्याप्रमाणे
आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय की
काल
विधान
सरकारला भीती
बिबट्या साहेब काल विधान
परिषदेमध्ये
वाटते का विरोधी पक्ष नेता देण्यात आला नाहीये.
विधानसभेमध्ये दीड तास बिबट्यांवरती चर्चा झाली. मात्र नाशिकमध्ये असो किंवा नागपूरमध्ये आता पुन्हा एकदा बिबट्याचा संचार पाहायला मिळालेला आहे. त्यांना बिबट्याकडनं हल्ले झाल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत.
मग काल झालेल्या लक्षवेधीवर उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक यांनी पूरक असं उत्तर दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते उपाययोजना करतायत. नसबंदीची प्रक्रिया ही चालू आहे आणि असे प्राणघातक हल्ले जर बिबट्याने मानव जातीवर केला तर त्यावर अ, कडक उपाययोजना करण्याचे सुद्धा निर्देश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे लवकरात लवकर त्यावर तोडगा निघेल असं मला तरी वाटतं.
सर, विधान परिषदेमध्ये काल मोठा राडा झालेला पाहायला मिळाला. अनिल परब यांनी उदय सामंतांना भाडोत्री मंत्री असा अ, उल्लेख केलेला आहे. पटलावरून जरी शब्द काढला असला तरी.
बघा, अनिल अनिल परब हे ह्या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य आहेत, ते अ, उबाठाचे मोठे नेते आहेत. त्यांनी तरी सभागृहामध्ये चर्चा करत असताना अशा प्रकारचं वक्तव्य करता कामा नये. आणि शेवटी आज तुम्ही भाडोत्री म्हणतात हो, पण त्यांच्याच बरोबर गेल्या अनेक वर्ष तुम्ही मांडीला मांडी लावून अ, कामं करत होतात ते आणि तुम्ही एकत्रितपणे अ, सभागृहामध्ये अ, उत्तर देत होता. त्यामुळे आता कोण भाडोत्री आणि कोण घरचा आणि कोण मालक यावर चर्चा न केलेली बरी.
सर, आमदार कृष्णा खोपडे यांना पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. तुकाराम मुंढे प्रकरणामध्ये त्यांनी आवाज उठवला होता.
काल त्यांनी त्या संदर्भात अ, चर्चा सभागृहामध्ये केली.
लक्ष
सभागृहातील बऱ्याच सदस्यांनी त्यांना पाठिंबाही दिला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही घटना अतिशय गंभीरतेने घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे यावर योग्य ती कारवाई होईल. एखाद्या I S दर्जाच्या अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींना अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती अतिशय गंभीर गोष्ट आहे. त्या विषयावर नक्कीच अ, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि अ, योग्य तो निर्णय अ, ह्याच अधिवेशनाच्या दरम्यान केला जाईल असं मला वाटतं.
उद्धव ठाकरे म्हणतायत की सरकारला कुणाची भीती वाटते, विरोधी पक्ष नेता का दिला जात नाही, सरकार घाबरतं का?
अहो, उद्धव ठाकरेंना नागपूरला यायला कोणाची भीती वाटते ते मला सांगा ना. त्यांनी पूर्ण अधिवेशन काळामध्ये नागपूरला यायला पाहिजे. जसे विधान परिषदेचे बाकी सदस्य हे सभागृहामध्ये बसतात, चर्चेमध्ये सहभागी होतात, भाग घेतात आणि त्यावर अ, ब- सरकारकडनं उ- उत्तरं सुद्धा घेतात. तशाच पद्धतीचं उत्तर हे मातोश्रीवर बसून जर Patrakar परिषदेच्या माध्यमातून त्यांना अपेक्षित होतं असेल तर ते कसं मिळेल? त्यांनी सभागृहाच्या कामकाजामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, ह्या जनता जनार्दनांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सभागृह हा एकमेव उपाय आहे. तो मातोश्रीवर बसून जर Patrakar Parishad घेऊन सरकारला ह्याला घाबरतं त्याला घाबरतं अशा जर वल्गना करत असेल तर लोक सुद्धा समजूतदार आहे, लोकांना सुद्धा कल्पना आहे. म्हणून लोकांनी विधानसभेमध्ये एवढं बहुमत आता दिलेलं आहे. आम्हाला बहुमत दिल्यावर ते पाशवी बहुमत म्हणतात. आता त्यांना कमी जागा मिळाल्या त्याला आम्ही काय करणार?
तो ओला उबर के ड्राइवर्स जो रेट्स मांग रहे हैं, अब तक उनको रेट्स नहीं मिला, बाबा आंदोलन कर रहे हो लगातार.
काय का
ओला उबर के जो ड्राइवर्स हैं वो लगातार आंदोलन.
ओला उबेर हो या रैपिडो हो, सबके ऊपर कार्रवाई चल रही है. पिछले एक हफ्ते से करीबन दस अ, जो एफ I R है वो दाखिल हो गए और जो अभी तक बोल रहे थे, कुछ लोग बोल रहे थे कि प्रताप सरनाईक के अ, दही हांडी को रैपिडो ने ये दिया, कुछ स्पॉन्सरशिप दिया, इसलिए प्रताप सरनाईक नहीं कार्रवाई करते. मैं आपकी जानकारी के लिए बोलता हूँ, जो दस एफ I R launch हो गए उसमें से एक उबेर के ऊपर है, आठ जो एफ I R है वो रैपिडो के ऊपर है और खाली रैपिडो जो अ, गाड़ी चलाने वाला है उसके ऊपर नहीं बल्कि मालिक के ऊपर किया है. यानी प्रताप सरनाईक के ऊपर आरोप करने वाले को ये चपरा गया.
यासोबतच राजकीय विश्लेषण आता इथेच संपलंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.